सगळे राजकारणी एकत्र येऊ शकतात, हल्ली काय एकत्र येण्याचं खूप चाललंय ना. आता मला भारतीय जनता पक्षाने असं उत्तर दिलं की तुम्ही उबाठाला बोलता आम्ही येणार नाही. त्याच उबाठाबरोबर 25 वर्ष महापालिकेत सत्तेत होते. समोर mahapalika असताना ते दोन पावलावर प्रतिनिधी नाही पाठवू शकले. इतका माज या प्रशासनाला आलाय की IAS अधिकारी हे गेंड्याच्या कातडीचे असतात. त्यावेळेला तिथे बसलेल्या IAS अधिकाऱ्यांना राग पण आलेला. आज मी सर्वप्रथम ज्यांनी महापौर पद भूषवलं त्या संदीप आचार्यांचा खरोखर मनापासून आभार मानतो. कारण मी ज्यांना ज्यांना भेटलो, एक तर पक्षाचं व्यासपीठ म्हटल्यावर अर्धे जण पळून जातात, अर्धे जण ऑफिस परमिशन देईल की नाही देईल याची कारणं सांगतात. पण आज त्यांनी आमचं आमंत्रण स्वीकारलं त्याबद्दल त्यांचे मी मनापासून हृदयापासून त्यांचे आभार मानतो. आणि आभार याच्यासाठी म्हणतो ते त्यांनी फक्त महापौर पद भूषवलं असं नाही, ज्या पोट तिडकीनी त्यांनी सगळ्यांच्या समस्या ऐकून घेतल्या आणि त्यांचं म्हणणं मांडलं. आज खरं तर मुंबईच्या प्रश्नांसाठी अशा पद्धतीने पोटतिडकीने बोलणाऱ्या माणसांची गरज आहे. त्यामुळे त्यांनी जे मांडलं त्याबद्दल त्यांचे खूप आभार. त्याचप्रमाणे आमच्या विनंतीला मान देऊन पूर्ण मुंबईतनं अनेक सामाजिक संस्था जे आहेत त्यांचे प्रतिनिधी इथे आले, त्यांनी त्यांचं म्हणणं मांडलं, नागरिकांचं म्हणणं मांडलं, नागरिकांच्या समस्यांबद्दल त्यांनी सांगितलं, त्याबद्दल त्यांचेसुद्धा आभार. माझे सर्व सहकारी ज्यांनी हे सगळं आयोजित करण्यासाठी मदत केली त्या माझ्या सर्व सहकाऱ्यांमुळेच ही पूर्ण सभागृह यशस्वी झालं. हा एकट्या संदीप देशपांडेचं काही नाही त्याच्यामध्ये, या सगळ्या सहकाऱ्यांनी मला मोलाचं सहकार्य दिलं. माणसं ना पोचण्यापर्यंत त्यांचे विचार ऐकून घेऊन कुठली माणसं पाहिजे या सगळ्या गोष्टींमध्ये त्यांनी मला मोलाचं सहकार्य केलं, त्याबद्दल त्यांचे सुद्धा आभार. झाले काय एकत्र येण्याचं खूप चाललंय ना, तर एकत्र येऊ शकतात असं मला वाटलं होतं, पण तसं काही घडलं नाही. अजूनही उपमंडूक वृत्ती ज्याला म्हणतो ती जोपर्यंत जाणार नाही तोपर्यंत मला वाटत. आता मला भारतीय जनता पक्षाने असं उत्तर दिलं की तुम्ही उबाठाला बोलता आम्ही येणार नाही. त्याच उबाठाबरोबर 25 वर्ष महापालिकेत सत्तेत होते. जेव्हा शेवटची महानगरपालिका संपली तेव्हाही दोघं एकत्र सत्तेत होते. त्यामुळे अचानक काय ॲलर्जी आली मला माहीत नाही, पण ठीक आहे, तो त्यांचा वैयक्तिक निर्णय आहे. पण त्यांनी पत्र पाठवून निदान कळवलं त्याबद्दल त्यांचे सुद्धा आभार मानतो.
पुढचं सभागृह कुठे होणार, किती तारखेला होणार?
मला असं वाटतं आपल्या महापौर महोदयांनी सांगितलेलं आहे, पुढचं सभागृह 17 तारखेला मेच्या भांडूप येथे होईल.
भांडूपमध्ये विशेष कोणाला बोलावणार आहात?
नाही, जशी यावेळेला पत्र दिली त्यावेळेला सगळ्यांना देणार आहे. पत्र देणं आमचं काम आहे, ते आम्ही करणार आहोत. यायचं नाही यायचं लोकांच्या समस्येसाठी हा त्यांचा विषय आहे, त्यांनी तो ठरवावा.
संदीपजी, कुठेतरी ज्या पोटतिडकीने प्रश्न मांडत होते, असं वाटतं का की प्रशासनामधून काही मदत मिळत नाही, अधिकारी हे वेळ देत नाही?
अहो, प्रशासनातले लोक एवढे माजलेत की इथे एवढे सगळे लोक जमले असताना, समोर mahapalika असताना ते दोन पावलावर प्रतिनिधी नाही पाठवू शकले. इतका माज या प्रशासनाला आलाय.
ठीक आहे, आज नगरसेवक नाही, जेव्हा होतील आमचे नगरसेवक तेव्हा मान नक्की उतरवू.
साहेब, एक पत्रक काढलं होतं आता शासनाने काही दिवसापूर्वी की पेपरमध्ये आलेल्या बातम्या आणि चॅनलवरती दिसणाऱ्या बातम्या याच्यावरती दखल घेऊन ते कारवाई करणार. आता शासनाने एक पत्रक काढलं होतं गव्हर्नमेंटने म्हणजे, पण तसं अजून काहीच दिसत नाहीये त्याच्यावरती कारवाई होताना.
हा, अशी खूप पत्रकं निघतात. अहो, अशी खूप पत्रकं निघतात, पण त्याचा काही परिणाम होताना दिसत नाही. मी एकदा म्हटलेलं सभागृहामध्ये, आम्ही हे पत्रकार असतील त्यांना माहीत असेल, स्थायी समिती असताना, की IAS अधिकारी हे गेंड्याच्या कातडीचे असतात. त्यावेळेला तिथे बसलेल्या IAS अधिकाऱ्यांना राग पण आलेला आणि ते सभागृह त्याच्यासाठी तहकूब करावं लागलं, कारण त्यांची अपेक्षा होती की मी माफी मागावी. मी शेवटपर्यंत माफी नाही मागितली आणि ते सभागृह तहकूब झालं. तर गेंड्याच्या कातडीचे आहेत तर आहेत, वस्तुस्थिती काय बदलू शकत नाही.